ते केंद्रीय गृहमंत्री होते, अन्य खात्यांचेही मंत्री होते, लोकसभेचे अध्यक्ष होते, तसेच राज्यपाल देखील होते. मात्र वकिली व्यवसायातील आपल्या सिनियरचा सन्मान राखायला ते विसरले नाही. त्यांना भेटायची इच्छा झाली की ते स्वतः पूर्वकल्पना देऊन त्यांची वेळ घेऊन त्यांच्या घरी जायचे. भेटण्यासाठी त्यांनी आपल्या सिनियर्सना कधीही आपल्या निवासस्थानी बोलावलं नाही. अशी शालीनता, सुसंस्कृतपणा त्यांच्या व्यक्तिमत्वात ठासून भरलेला आहे. वकिली व्यवसायातील ज्युनियर म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर आणि ॲडव्होकेट HV Patil हे त्यांचे सिनियर. शिवराज पाटील चाकूरकर यांचा विषय निघाला की विविध क्षेत्रातले लोक त्यांच्याविषयीच्या आठवणी, किस्से सांगतात. वरील आठवण लातूर येथील ॲडव्होकेट अरविंद रेड्डी यांनी सांगितली आहे. लातूरच्या सांस्कृतिक साहित्यिक जडणघडणीत चाकूरकर यांचा मोलाचा वाटा आहे. शिवराज पाटील चाकूरकर हे लातूरचे नगराध्यक्ष होते. त्यावेळी त्यांनी शहराच्या सांस्कृतिक साहित्यिक क्षेत्रात मोठी भर टाकली. नगराध्यक्ष असताना त्यांनी टाउन हॉलमध्ये ग्रंथालय सुरू केलं. ते नगराध्यक्ष असतानाच्या काळात लातूरात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं. या संमेलनाला विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर आदी दिग्गज साहित्यिकांनी हजेरी लावली होती. संसदेत आज ते समृद्ध ग्रंथालय दिसते, त्याचे श्रेय चाकूरकर यांनाच जाते. लोकसभेचे अध्यक्ष असताना त्यांनी या ग्रंथालयाकडे विशेष लक्ष दिलं होतं, असं ज्येष्ठ पत्रकार अतुल देऊळगावकर सांगतात. सध्याच्या काळात एखादा शालीन, सुसंस्कृत, व्यर्थ बडबड न करणारा राजकीय नेता दिसला की त्याचे कौतुक केल्याशिवाय कोणालाही राहवत नाही. गेल्या वर्षी काही वर्षांपासून तर राज्याच्या, देशाच्या राजकारणाचा पोत पार बिघडून गेला आहे. पण राजकारणात एक अशी पिढी होती जी मुळातच सुसंस्कृत आणि शालीन होती. शिवराज पाटील चाकूरकर हे त्या पिढीचे प्रतिनिधी आहेत. राजकारणात त्यांनी मूल्ये जपली, पक्षनिष्ठा जपली. स्वपक्षातच म्हणजेच काँग्रेसमध्येच नव्हे तर विरोधी पक्षातही त्यांचे अनेक मित्र होते. विरोधी पक्षातील नेत्यांशीही त्यांचे अत्यंत सौहार्दाचे संबंध होते. लातूर लोकसभा मतदारसंघातून 1980 ते 1999 या कालावधीत सलग 7 वेळा विजयी होण्याचा विक्रम शिवराज पाटील चाकूरकर यांनी केला आहे. 2004 मध्ये त्यांचा या मतदारसंघातून पराभव झाला, याची खंत लातूरकरांना आजही आहे. असं सांगितलं जातं की त्यावेळी ते पंतप्रधान पदाच्या प्रमुख दावेदारांपैकी एक होते, मात्र पराभव झाल्यामुळं त्यांचं नाव मागे पडलं. 2004 मध्ये पराभव झाल्यानंतर काँग्रेसनं त्यांना राज्यसभेवर घेऊन गृहमंत्रीपद दिलं. त्यानंतर त्यांच्यावर पंजाबच्या राज्यपाल पदाचीही जबाबदारी सोपवण्यात आली होती.
त्यापूर्वी त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात विविध खात्यांचं काम पाहिलं. लोकसभेचं अध्यक्षपद भूषवण्याचा मानही त्यांना मिळाला. शिवराज पाटील चाकूरकर यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे झाला. विश्वनाथराव पाटील हे त्यांचे वडील. त्यांच्या मातुश्रींचं नाव वेलदुडाबाई. विश्वनाथराव हे शेतकरी तसेच जमीनदार होते. त्या काळात त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होती. त्यावेळी हा भाग हैदराबादच्या निजामाच्या आधिपत्याखाली होता. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातील सरकारी शाळेत झालं. माध्यमिक शिक्षणानंतर हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठातून ते BSc झाले. त्यानंतर मुंबई विद्यापीठातून त्यांनी कायद्याची पदवी प्राप्त केली. लातूर येथे त्यांनी ॲडव्होकेट HV Patil यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे ज्युनियर म्हणून वकिली सुरू केली. राजकीय जीवनात मोठ्या पदांवर असतानाही चाकूरकर यांनी आपले सिनियर ॲडव्होकेट पाटील यांचा कायम सन्मान राखला. विनम्रता आणि शालीनता हे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या व्यक्तिमत्वाचे अविभाज्य भाग आहेत. चाकूरकर येथील नागरिकांना त्यांच्याविषयी प्रचंड जिव्हाळा आहे, अभिमान आहे, तसेच आदरयुक्त प्रेम देखील आहे. आजही शिवराज पाटील चाकूरकर चाकूरला आले की जुन्या मंडळींना आवर्जून भेटतात, त्यांच्याशी गप्पा गोष्टींमध्ये रमून जातात. 1967 ते 1969 या कालावधीत चाकूरकर हे लातूरचे नगराध्यक्ष राहिले. याच काळात त्यांनी लातूरच्या साहित्यिक तसेच सांस्कृतिक क्षेत्रात मोलाची भर टाकली. तत्पूर्वी 1963 मध्ये त्यांचा विजयताई पाटील यांच्याशी विवाह झाला. एक मुलगा आणि एक मुलगी अशी त्यांना दोन अपत्य आहेत. त्यांच्या स्नुषा अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी गेल्या वर्षी भाजपमध्ये प्रवेश केला. अर्चनाताई यांनी लातूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीवर 2024ची निवडणूक लढवली. त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. लातूरचे नगराध्यक्ष झाल्यानंतर चाकूरकर यांचा विधानसभा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झाला होता. 1972च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारीवर लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. 1972 ते 1980 पर्यंत त्यांनी दोन वेळेस निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. याच दरम्यान त्यांना उपमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. विधानसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणूनही काम करण्याचा त्यांना मान मिळाला. ते सार्वजनिक उपक्रम समितीचे अध्यक्षही होते. शिवराज पाटील चाकूरकर यांनी 1980 मध्ये लातूर लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडणूक लढवली. त्यांनी अपक्ष माणिकराव सोनवणे यांचा पराभव केला. त्यानंतर चाकूरकर यांनी मागं वळून पाहिलं नाही. सलग 7 निवडणुकात ते विजयी झाले. 2004च्या निवडणुकीत मात्र भाजपच्या रूपाताई पाटील निलंगेकर यांच्याकडून त्यांना पराभव पत्करावा लागला. 1980 मध्ये चाकूरकर पहिल्यांदाच लोकसभेत पोहोचले आणि गांधी कुटुंबियांचे निकटवर्तीय बनले. त्यांना लोकसभेच्या पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद मिळालं. 1982 ते 1984 पर्यंत त्यांच्याकडे केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाचा स्वतंत्र कारभार होता. विज्ञान आणि तंत्रज्ञान या खात्याचं मंत्रिपद त्यांनी दीर्घकाळ सांभाळलं.
सोनिया गांधी काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्यानंतरही शिवराज पाटील चाकूरकर यांचं पक्ष संघटनेतील महत्त्व कायम राहिलं. पक्ष संघटनेतही त्यांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. 1991 ते 1996 दरम्यान त्यांना लोकसभेचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. याच काळात 1992 मध्ये त्यांनी उत्कृष्ट संसदपटू पुरस्काराची सुरुवात केली. संसदेच्या दोन्ही सभागृहातील प्रश्नोत्तरांच्या तासाचं, लोकसभेच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण करण्याच्या निर्णयात चाकूरकर यांचं योगदान मोठं आहे. संसदेतील ग्रंथालयाच्या इमारतीचं बांधकाम चाकूरकर हे लोकसभा अध्यक्ष असतानाच्या काळातच झालं. या ग्रंथालयात आज विपुल ग्रंथ संपदा आहे. 1999च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. 2004च्या निवडणुकीत चाकूरकर यांचा लोकसभा निवडणुकीत धक्कादायक पराभव झाला. चाकूरकर यांनी सलग 7 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यामुळे अर्थातच त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी होती. याशिवाय भाजपनं ज्या रुपाताई पाटील निलंगेकर यांना उमेदवारी दिली त्या माजी मुख्यमंत्री दिवंगत शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या स्नुषा रुपाताई यांचं माहेर हे उमरगा तालुक्यातील मुळज येथील चालुक्य घराणं. त्यावेळी उमरगा लोहारा तालुक्यांचा समावेश लातूर लोकसभा मतदारसंघात होता. त्यामुळे रुपाताई पाटील यांना या तालुक्यातून सहानुभूती मिळाली. शिवराज पाटील चाकूरकर यांचा पराभव करण्यासाठी यापूर्वीही प्रयत्न झाले होते. पक्षांतर्गत विरोधकही हातभार लावायचे, मात्र काही केला त्यांचा पराभव होत नव्हता. लातूर लोकसभा मतदारसंघातील अन्य विधानसभा मतदारसंघात पिछाडीवर राहिले तरी चाकूरकर यांना उमरगा मतदारसंघ तारून न्यायचा. उमरगा लोहारा या तालुक्यात काँग्रेस मजबूत होती, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत चाकूरकर यांना मताधिक्य मिळायचं. ही कोंडी फोडणं विरोधकांना शक्य होत नव्हतं. दरम्यानच्या काळात रुपाताई यांचे पुत्र संभाजी पाटील निलंगेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून संभाजी पाटील यांचं नाव पुढे आलं होतं. मात्र त्यावेळी संभाजी पाटील हे अत्यंत नवखे होते, त्यामुळे रुपाताई यांना उमेदवारी मिळाली होती. त्यावेळी उमरगा लोहारा तालुक्यात विकास आघाडी अस्तित्वात होती. त्या आघाडीत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचा समावेश होता. काँग्रेस विरुद्ध हे तिन्ही पक्ष एकवटलेले होते. चाकूरकर विजयी झाले त्या सातही निवडणुकांमध्ये उमरगा तालुक्यातून त्यांना भरघोस आघाडी मिळाली होती. 2004च्या निवडणुकीत मात्र वेगळंच घडलं. उमरगा लोहारा विकास आघाडीचे नेते एकवटल्यामुळं आणि उमरगा हा रुपाताई यांचं माहेर असल्यामुळं चाकूरकर यांना आघाडी मिळाली नाही. निलंगा हे रुपाताईंचं सासर, त्यामुळं त्या तालुक्यातूनही त्यांना आघाडी मिळाली.
काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते थोडेसे गाफील राहिले आणि शिवराज पाटील चाकूरकर यांच्या वाट्याला त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एकमेव पराभव आला. चाकूरकर 2004 मध्ये विजयी झाले असते तर ते पंतप्रधान पदाचे दावेदार राहिले असते अशी चर्चा त्यावेळी होती. पराभव झाला आणि सर्व चर्चा बंद झाल्या. कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या फाजील आत्मविश्वासामुळे 2004 मध्ये माझा पराभव झाला अशी खंत शिवराज पाटील चाकूरकर यांना आपल्या मूळ गावी चाकूर येथे 2018 मध्ये आयोजित एका कार्यक्रमात बोलताना व्यक्त केली होती. तसंच झालं होतं. काँग्रेसच्या सरंजामी धाटणीच्या नेत्यांनी विरोधी उमेदवाराला हलक्यात घेतल्यामुळे चाकूरकरांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं होतं. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेसनं चाकूरकरांना वाऱ्यावर सोडलं नाही. राज्यसभेवर घेऊन त्यांच्यावर गृहमंत्री पदाची जबाबदारी सोपवली. चाकूरकर यांचं स्थान काँग्रेसमध्ये किती महत्वाचं होतं हे यावरून लक्षात येईल. मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर चाकूरकर यांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर 2010 मध्ये त्यांची पंजाबच्या राज्यपालपदी नेमणूक करण्यात आली. 2014 मध्ये केंद्रात भाजपचं सरकार आलं. या सरकारनं काँग्रेसच्या काळात नेमणुका झालेल्या राज्यपालांची उचलबांगडी केली, मात्र चाकूरकर यांना भाजपनं हात लावला नाही. त्यांनी राज्यपाल पदाचा कार्यकाळ पूर्ण केला. चाकूरकर यांचे सर्व पक्षात मित्र आहेत. ते अटल बिहारी वाजपेयी यांचे तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही निकटवर्तीय आहेत. भाजपचे डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी 3 वेळा चाकूरकर यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली. एका निवडणुकीत त्यांच्या प्रचारासाठी अटल बिहारी वाजपेयी यांनी लातूर येथे जाहीर सभा घेतली होती. त्या सभेत अटलजींनी शिवराज पाटील चाकूरकर यांचंही तोंड भरून कौतुक केलं होतं. त्याची आजही चवीनं चर्चा होत असते. चाकूरकर हे शांत, संयमी आणि शालीन राजकीय नेते होते. मात्र त्यांना महत्वाकांक्षा नव्हती असं नाही. राज्यपाल जेथे मुक्कामाला असतील तेथे तिरंगा लावण्याचा प्रोटोकॉल असतो. पंजाबचे राज्यपाल असताना ते एकदा लातूरच्या दौऱ्यावर आले. त्यांचा मुक्काम साहजिकच त्यांच्या देवघर निवासस्थानी होणार होता. तिरंगा लावण्यासाठीची सोय इतक्या कमी वेळेत करायची कशी यासाठी अधिकाऱ्यांची धावपळ सुरू झाली. अधिकारी त्यांच्या या निवासस्थानी आले आणि त्यांच्या जीवात जीव आला. जीवात जीव का आला तर तिरंगा लावण्याची सोय तेथे आधीच म्हणजेच निवासस्थानाचं बांधकाम करतानाच करून ठेवण्यात आली होती असा किस्साही सांगितला जातो. चाकूरकर यांच्या व्यक्तिमत्वात महत्वाकांक्षा, दूरदृष्टीचा अनोखा मिलापही दिसून येतो. राज्य सरकारमध्ये मंत्री राहिलेले विक्रमसिंग पाटणकर हे पाटण राज्य घराण्याचे सदस्य. चाकूरकर हे राज्यपाल असताना पाटणकर हे त्यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी पाटणकर हे मंत्री नव्हते. शालीन स्वभावाच्या चाकूरकरांनी पाटणकर यांचा सन्मान राखला, पण परत जाताना ते पाटणकर यांना निरोप देण्यासाठी त्यांच्या वाहनापर्यंत देखील आले. चाकूरकरांच्या विचारांची उंची आणि वेगळंपण यातून अधोरेखित होतं.
स्वतः एक एक पायरी चढत असताना चाकूरकरांनी कार्यकर्त्यांनाही घडवलं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनाही त्यांनी सुरुवातीच्या काळात प्रोत्साहन दिलं होतं. विरोधकांवर टीका करताना चाकूर यांनी शालीनता कधीही बाजूला सारली नाही, तसेच भाषेची मर्यादा देखील कधीही ओलांडली नाही. शिवराज पाटील चाकूरकर मृदुभाषी आणि विचारी स्वभावाचे होते. ते शिस्तप्रिय आहेत. सामाजिक आणि वैयक्तिक जीवनात शिष्टाचार पाळण्याचा त्यांचा शिरस्ता आहे. घटनात्मक पदावर असतानाही त्यांनी आपल्या व्यवसायातील सिनियर ॲडव्होकेट पाटील यांचा त्यांनी मान राखला. ॲडव्होकेट पाटील यांना भेटायचं असेल तर ते त्यांना कॉल करून वेळ घेऊन त्यांच्या घरी जात असत. केंद्रीय मंत्री व राज्यपाल पदावर असतानाही त्यांनी हा शिरस्ता पाळला. ज्या सहकाऱ्यांसोबत काम केलं त्या सर्वांशी ते आजही मैत्रभाव ठेवून आहेत. माध्यमांपासून थोडे दूर राहणारे चाकूरकर अनेकदा माध्यमांशी दिलखुलास व मोकळेपणानं बोलतातही. त्यातून प्रसिद्धीऐवजी सकारात्मक चर्चा व्हावी, समस्यांचे निराकरण व्हावं अशी त्यांची अपेक्षा असते. सध्या राजकारण वेगळ्याच वाटेवर गेलं आहे. एकमेकांचा मान सन्मान राखणं या दूरच्या बाबी झाल्या आहेत. मंत्रिपदावर असलेले नेते बेताल विधाने करत आहेत. अशा वातावरणात शिवराज पाटील चाकूरकर यांच्यासारख्या नेत्यांकडे पाहिलं की समाज मनाला दिलासा मिळतो. राज्यपाल पदाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर चाकूरकर हे राजकारणात फारसे सक्रिय नाहीत. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट Sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.